साहेब, आपलं नाव कसं?
नमस्कार. दुंडाप्पा बापू मुळीक.
हां, गाव?
राहणार दुंडगे, तालुका गडहिंग्लज.
गडहिंग्लज. साहेब, हे जे आत्ता लागण आहे आपली, ही ऊस लागण कधीची आहे?
15 नोव्हेंबर.
15 नोव्हेंबरला लागण केलेली आहे. ह्याच्यावर तुम्ही आंतरपिकं काय काय घेतल्यात यात?
मिरची, हरभरा, कांदा आणि लावण.
मिरची, हरभरा आणि कांदा घेतलेला आहे. 15 तारखेला लागण ज्यावेळी केली त्यावेळी त्याला काय काय डोस दिले होते का रासायनिक वगैरे काय आपण?
रासायनिक कुठलं काही द्यायला नाही आम्ही.
अजूनही काय दिलेलं नाही.
नाही नाही.
आपली जी सुरुवातीला VIP लाईफची जी खतं दिल्यात त्यामध्ये काय दिलं आहे?
हां, ते NPK, humic acid आणि
NPK, हां,
ते शेत जनरेटर.
Seed generator.
Seed generator. हां,
म्हणजे सीड जनरेटरमध्ये कांडी बुडवून पहिल्यांदा लावली तुम्ही.
नाही नाही, लावायला नाही, लावून तुडून ते वर हां
हां हां हां, वरणं आळवणी दिली त्याची, सेकंड आळवणी दिली. दुसरी गोष्ट, त्यामध्ये आपलं VIP लाईफचं NPK आणि ह्युमिकची नंतर आळवणी केली.
हां हां.
त्याच्यातली फवारणी काय घेतली आहे का?
नाही नाही, तेच तेच दोन वेळा घेतले.
हां, आळवणीच दोन वेळा घेतली आहे.
हां,
NPKची फवारणी वगैरे काय घेतली आहे?
अजून काही नाही.
आता बघितलं तर लागणीची उगवण क्षमता पण ह्या पद्धतीने चांगली आहे, एकसारखी आहे.
हां
सेकंड आणि हरभऱ्याचं जर बघितलं तर हरभरासुद्धा आपला एक नंबर आला आहे.
हां हां
हरभऱ्याची उंची किंवा त्यांना आता फुलं वगैरे जे घेतलेले आहेत आणि सगळा प्लॉट एकसारखा आहे.
हां.
आता मिरच्या पण बघितल्या तर मिरच्या पण तुमच्या भरपूर छान आहेत.
हम्म, हम्म.
आता कसं असतंय, ज्यावेळी आपण एखादा आंतरपीक घेतोय त्यावेळी उसाला मार बसतोय असं सगळ्यांचं मत आहे.
होय.
तुम्हाला काय वाटतं का तुमच्या उसाला मार वगैरे?
नाही, उसाला मारत बसायला नाहीत <laughs> मी तर.
हां, आता कांद्याचं बघितलं तर कांद्याला कुठंही करप्या वगैरे काही नाही आणि एकसारखा कांदा आहे.
हां, नाही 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 साहेब. होय
म्हणजे सगळीकडे बघितलं तर कांदा एकसारखा अजून चांगला झालेला आहे आणि हिरवागार आहे पूर्ण शेवटपर्यंत त्याचं.
होय. हम्म.
ह्या पूर्ण प्लॉटला आत्तापर्यंत तुमच्या दोन आळवण्या पूर्ण झालेल्या आहेत.
हां, पूर्ण झालं साहेब.
तुम्ही ऑर्गॅनिक शेती करताय त्याबद्दल आपली कंपनी आपले आभार मानते. धन्यवाद साहेब.
धन्यवाद.